हॅलो मित्रांनो, आता आम्ही निघालो जत्रामध्ये. भटीहून जत्राला. Jatra Jatra करायला लागली होती पोरगी. म्हणली जायचं आहे जत्राला पप्पा. दोन दिवसानं म्हणायला लागली होती जत्राला जायचं आहे, जत्राला जायचं आहे. मी म्हणलं चला जाऊ जत्राला. जत्राला जाण्यासाठी मी गाडीत तेलही टाकून आणलं होतं. येताना मालकाकडून पाचशे रुपये आणले होते, दोनशे रुपये जवळ होते. म्हणलं सातशे रुपयात होती Jatra. म्हणलं मला तर काय घ्यायचं नाही, म्हणलं पोरीला काय घ्यायचं ती घेईल. आता गाडीत तेल टाकून आणलं होतं, गाडी उभा केली होती. आता निघायला लागला होता आम्ही जत्रामध्ये. भटीवर कुणीच नाही, सगळे लोक जिकडे तिकडे गेले जत्राला. म्हणलं आता आपण बी जावं जत्राला. निघाला आता आम्ही फॅमिली तयार झालो. डायरेक्ट म्हणलं दर्शन करू जाऊन. हे आम्ही आलो बघा आता डायरेक्ट दर्शनाला जत्राला खाली मुकुंदराज स्वामीला. इथं Mukund Raj Swamy म्हणतात आमच्या इथं ह्या देवाला. डायरेक्ट नीट खाली आलो आम्ही. दरीमध्ये आहे मंदिर, एकदम खाली, एकदम म्हणजे लय खाली आहे दरीमध्ये. दरीमध्ये आला होता आम्ही. आधी दर्शन केलं मी आलो. मग दर्शन करून म्हणलं बायको करायली होती दर्शन, तिथं बारीला लागली होती. मी पोरीनं दर्शन करून आला होता. इथं बसला होता, म्हणलं वाट बघत तिची. तर म्हणलं इकडलं बघावं, म्हणलं ही जाळी बसवून घेतली आहे दोन वर्षानं, नाही तर पहिलं जाळी नव्हती इथं. इकडं लय खाई आहे म्हणून जाळी बसवून घेतली आहे. इकडं लेकरं गर्दा करते ते इकडं बघत येत वाकून, म्हणून ही जाळी बसवून घेतली आहे. कुणी पडू नये, अपघात होऊ नये म्हणून जाळी ही बसवून घेतली पॅक लोखंडाची. ही आता आम्ही वरून आला होता असं खाली. ही पायऱ्या आहेत दगडाच्या बनविलेल्या, आता रिपेअर केल्या. आता ती दगडं ही निघून पडले होते म्हणून रिपेअर ही केल्या होत्या. ही पायऱ्या चांगल्या केल्यात पायऱ्या आता बघायला म्हणजे चढायला उतरायला व्यवस्थित. मग मी इथं उभारलो होतो. म्हणलं इथं फोटो कशा निघतात हे काढाय बघाव्या म्हणलं, इथं लोकेशन कसं आहे. मग फोटो काढीत बसला होता आम्ही तिथं थोडे वेळ. मग म्हणलं आता थोड्या वेळानं जाऊ वरी म्हणलं आता नीट. तर इथं मी वाट बघत बसलो होतो, बायकोची यायला लागली होती तर म्हणलं इथं लोकेशन आहे चांगलं, फोटो काढावं पुन्हा जावं वरी म्हणलं. मग वरी जायचं म्हणलं, आता पायऱ्या चढायच्यात म्हणलं, खाली यायला तर काय वाटलं नव्हतं. आता वरी जावं म्हणलं, ही लय खाली आहे तरी पण अजून तरी खाली दरी आहे. मग तर ह्या दरीकडं एकच रस्ता आहे दरीमध्ये जायला, ह्या देवापाशी यायला. म्हणलं आता दर्शन करावं ना आपलं, वरी जावं जत्रामध्ये, आता थोडा एन्जॉय करावं म्हणलं. इथं आला होता आम्ही, दर्शन ही चांगलं झालं आमचं व्यवस्थित. आता निघालो आम्ही आता वरी, वरून आला होता खाली, आता वरी निघाला. वरी चढावं म्हणलं आता हळूहळू. पायऱ्या चांगल्या आहेत तिथं, एवढ्या चढायच्या नाहीत म्हणजे पाय दुखायसारखं नाही, मग तरी पण लय मोठ्या पायऱ्या असल्यामुळं जरा नीट चालावं लागतं व्यवस्थित. एक कोणची मोठी एक कोणची बारकी असती या पायरी, म्हणजे रुंद रुंद असती या. मस्त पायऱ्या आहेत म्हणजे चढायला काय तेवढं वाटत नाही. मग तर लय मोठ्या पायऱ्या आहेत, असं चढावं लागतं. आता ही लय वरी आहे म्हणजे काही किती पायऱ्या तर काय मोजल्या नाहीत मी, पण तर अंदाजा माझा शंभर एक पायरी असतील असल पायरी. इथं बायको सेल्फी काढायला लागली होती, म्हणलं काढा काय करायचं ते करा हो म्हणलं. मी सेल्फी काढून एक दोन आम्ही निघाला वरी. आता वरी निघाल्याच्या नंतर म्हणलं आता इकडलं बघावं म्हणलं थोडं, इकडलं दरीमध्ये लय लोकं बघायला लागले होते. म्हणलं आपण बी जाऊ पलीकडं. तर इकडं ती स्टीलचं लावलेलं होतं, मला जाता येईना गेलं होतं. तर पोरगी गेली वरी वरी चढून पलीकडं. मग मी तिला म्हणलं बघ बरं खाली दिसतंय का मंदिर, मंदिर दाखव बरं थोडं वरून कसं दिसतंय या. ती मग म्हणली द्या इकडं मोबाईल माझ्याकडं, मग मी काढते म्हणली. म्हणलं दोन्ही हातानं धर मोबाईल, मंदिर दाखव. हो काही मंदिर आहे खाली दरीमध्ये, ती वरून जरा रिपेअर केलेलं होतं. ही दरी आहे. पुन्हा इकडून जायला जायला रस्ता एकच आहे त्या मंदिराला, फक्त पलीकडून नाही कुठूनच नाही, हीच रस्ता आहे एवढाच, पलीकडून जाता येत नाही ना काय नाही. इकडूनच आम्ही जाताव येताव, सगळे लोक इकडूनच जाते येते. तर हे दरीला असं कोरून रस्ता बनवलेला आहे मस्त, प पुरातन काळातला रस्ता आहे दगडाचा, पहिला काळातला का कसा बनवला की त्यांची त्यांना माहिती आहे. त्यानं लय भारी बनवलेला रस्ता आहे ते पुरातन काळातला. इथं म्हातारं बसलं होतं पायरीवरती, म्हणायला लागलं होतं मी मरतो का काय की मरतोय आज रात्रच्याला. आम्ही हसायला लागला होता होता म्हणलं असं का म्हणायला लागले की बा म्हातारं म्हणलं. पुन्हा आम्ही आला वरी, वरी आल्याच्या नंतर ही मोठ्या पायऱ्या आहेत म्हणजे मोठा रस्ता आहे इथं. तिथं मग इथं म्हणले फोटो फिटो काढू म्हणले. इथं हे लोकेशन आहे त्याचं म्हणजे कमान आहे, प मेन गेट, मंदिराचं मेन गेट असल्यामुळं इथूनच सरळ जायला रस्ता आहे ना, तिथूनच खालून ही सगळं दरी कशी दिसते ती दरी फेरी तिकडून म्हणलं फोटो काढावे म्हणलं, आता नगं म्हणलं पुन्हा काढू म्हणलं. इथं आला आम्ही जत्रामध्ये. इथं सगळं जत्रामध्ये प इथं कमानीपाशी लोक असे बसलेले असतात, फक्त नारळ प्रसाद पेढा पानफूल असे बसलेले असतात लोक. इथं बाटली पाण्याची प्यायला हे असं असतं, एवढंच असतं इथं. बाकी पुढं असते सगळं, म्हणजे काय काय घ्यायचं आहे आपल्याला काय आहे. ही जत्रा सगळी इथून चालू होती. जत्रा इथून जत्रा अशी भरलेली आहे की फुल. ह्या वर्षी लयच जोरात जत्रा होती, लय पब्लिक आली होती. आम्ही बी लय खुश होतो, जत्रात एन्जॉय करायला लागला होता. आम्हाला बी चांगलं वाटायला लागलं होतं जत्रामध्ये फिरायला, मला बी चांगलं वाटायला होतं जत्रात फिराय. छान दिसायला इकडे इकडं काही बी खेळणे वगैरे काही बी तसले खेळायचं लेकरायचं हे दिसायला लागलं होतं. लोक यायलेलेच होते दर्शनाला. अजून आम्ही दर्शन करून आला होता आम्ही. मग आता म्हणले हे घ्यायला लागले होते, काही काही घेऊ वाटायला लागलं. म्हणलं तुम्हाला काय काय घ्यायचं आहे म्हणलं घ्या, मी चलतो म्हणलं वरी वरी जाऊन बसतो म्हणलं गाडीपाशी, नाही तर मग कुस्त्या बघतो. कुस्त्या तर काय आज नाही त्या म्हणले उद्याच्याला आहेत म्हणले, चार चार वाजता कुस्त्या होत्यात उद्याच्याला चालू. म्हणजे आमच्या इथल्या गावची जत्रा तीन दिवस जत्रा असते या. पुन्हा मग त्यांना म्हणलं काय घ्यायचं आहे ती घ्या म्हणलं, मी जातो म्हणलं वरी. आता पुढं म्हणलं बघतो म्हणलं, मला काय घेऊ वाटलं तर घेतो म्हणलं, नाही तर मग काहीतरी खातो म्हणलं. मग मी पुढं निघालो. इथं ती गाडी आली होती मधीच, ही गाडीवाला गाडीमध्ये आणली होती. रस्त्यानं चलाय बी नाही गेलं होतं, दाटण झाली होती तिथं. एकाच रस्त्यावर जत्रा भरलेली असती इथून तिथून, त्याच्यामुळं इकडे इकडं जायला ही नाही, इकडून इकडून सगळं जंगल आहे. पुन्हा दगडं ही असे टॅमकाड आहेत. फक्त हे रोडमध्ये चांगलं आहे. एक इकडे एक रोड जातोय मागं पाठीमागं, आणि ही रोड एवढ्याच रोडवर जत्रा असती या. जत्रामध्ये लोक भरपूर आले होते यावर्षी. आल्यामुळं काय झालं होतं, नुसती दाटण व्हायला लागली होती, पण तरी पण थोडं शांत झालं होतं. अगोदर आल्या आल्या लय दाटण झाली होती. आता तर आम्ही निघाला होता ते आता जत्रामध्ये मी जी फिरायला होतो तेवढं नव्हती दाटण, तरी पण होते लोक मस्तपैकी. चष्मे फिस्मे पाळणा आहे, पाळणा आला होता मोठा, रात पाळणा आला होता एक, आणि लेकराचं ती खेळायचं घसरगुंडीचं एक आलं होतं. आणि हे दोन भजेवाले जिलबीवाले इथं बसलेले होते. भजे गरम गरम उकळालेले होते. भजी म्हणजे भजे उकळायले म्हणजे तेलामध्ये उकळायले होते भजे. पुन्हा इकडे चहा फेमस होता चहा, म्हणलं चहा प्यावा जत्रामधला नको रावा म्हणलं, चहा नाही प्यायचा जत्रामधला, काहीतरी खाल्लेलं परवडते मग तर चहा नको, ज्यूस प्यायलेलं परवडतंय म्हणलं, मग तर चहा काय नको. ही पोरगं पुंगाने लय वाजवायला लागलं होतं, मला यायला होतं हसू त्याचं, पॉ पॉ दोन दोन पुंगाने वाजवायला लागलं होतं, मौज करायला लागलं होतं, मौज मौज करो मौज करो म्हणायला लागलं होतं ती. मग ती इथून पुढं आलो होतो मी. ही आमच्या गल्लीतलं पोरगं आहे ओळखीचं, माझ्याकडं बघायला लागलं होतं. मग मला <laughs> म्हणलं जाऊ द्या बघत असेल. मग माझी मी पुढं आलो. पुढं आल्याच्यानंतर मग जत्रामध्ये काय काय घ्यावं काय काय.